नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगलीतील ज्येष्ठ नेते आणि माजी महापौर सुरेश पाटील यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्याची धक्कादायक घटना घडली आहे आणि या घटनेमुळे सांगलीतील नागरिकांमध्ये खळबळ उडालेली असून त्यांच्या प्रकृतीबद्दल चिंता व्यक्त केली जाते आहे. सुरेश पाटील हे सांगलीतील प्रतिष्ठित राजकीय व्यक्तिमत्व असून त्यांनी महापौर पदासह विविध पदांवर काम केलं आहे. त्यांच्या आत्महत्येच्या प्रयत्नामागील कारणे अद्याप अस्पष्ट आहेत. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून अधिक माहिती लवकरच उपलब्ध होईल. या घटनेनंतर राजकीय वर्तुळात विविध प्रतिक्रिया उमटत आहे. सुरेश पाटील यांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी अनेक नेते आणि कार्यकर्ते पुढे आले आहेत. सांगलीतील नागरिकांनी सुद्धा त्यांच्या लवकर बरे होण्यासाठी प्रार्थना केली आहे. सुरेश पाटील यांच्या आरोग्याबद्दल अधिकृत माहिती मिळताच ती सार्वजनिक केली जाईल. तोपर्यंत त्यांच्या कुटुंबियांच्या गोपनीयतेचा आदर करणे आवश्यक आहे.